अखेर Parameshwar satpute यांना पदावरून हटवण्यात आलेलं आहे. त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असल्याची माहिती आहे. सामनामध्ये ही बातमी छापून आली आहे. पक्षश्रेष्ठीच्या आदेशानुसार ही बातमी, हे पत्रक छापून आलं असल्याचं सांगितलं जात आहे. Parameshwar satpute आणि स्थानिकचं राजकारण तापलेलं होतं. Parameshwar satpute यांच्यावर काही दिवसापूर्वी हल्ला झाला होता आणि याच प्रकरणाला धरून आता हे प्रकरण समोर आलेलं आहे. सरपंचपती दादासाहेब खिंडकर यांचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर बीड पोलिसांकडून दादासाहेब खिंडकर यांना अटक करण्यात आली आहे दोन साथीदारांसह. त्यानंतर Parameshwar satpute यांनी पत्रकार परिषद घेऊन दादासाहेब खिंडकर, स्थानिक पत्रकार भागवत तावरे आणि अमरसिंह पंडित यांच्यावर गंभीर आरोप केले होते. अमरसिंह पंडित आणि भागवत तावरेनं रसद पुरवल्यामुळं दादा खिंडकर फार मोठा झाला आणि म्हणून तो गुन्हे करत होता, अशा प्रकारचे आरोप Parameshwar satputeंनी केले. आणि त्यानंतर अमरसिंह पंडितांचे कार्यकर्ते आणि Parameshwar satpute यांच्यामध्ये 2 दिवसांपासून तणावाचं वातावरण होतं. त्याचबरोबर Parameshwar satpute यांनी देशमुख कुटुंबियावर सुद्धा दादासाहेब खिंडकर यांना लक्ष्य करत आरोप केले होते. त्यामुळे ही कारवाई पक्षानं केली असल्याची माहिती आहे. त्यामुळे सामनामध्ये हे पत्रक छापून आल्यानंतर Parameshwar satpute यांनी ट्विटर हँडलवर पोस्ट करत आपल्याला जितक्या दिवस काम करण्याची संधी दिली ती आपण प्रामाणिकपणे पार पाडली. कायम शिवसेनेच्या निष्ठेसोबत राहू, कायम निष्ठेनं काम करू. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाचं पालन आम्ही करत राहू, त्यांच्या आदेशाचं पालन मी करतोय, अशा प्रकारची पोस्ट त्यांनी केलेली आहे.